येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे श्रीराम जन्मोत्सव दही हंडी फोडून साजरा करण्यात आलाय. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे गेल्या तीन ते चार वर्षापासून रामनवमीचा उत्सव हा भक्तिमय वातावरणात साजरा होतो. यावर्षीही श्रीरामाच्या मंदिरात साडेतीन दिवसीय सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. या सप्ताहादरम्यान रोज हरिपाठ, काकडा आरती तसेच अनेक कीर्तनकार महाराज मंडळींची कीर्तन सेवा झाली. गुरुवार अठरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता काल्याच्या कीर्तनात दही हंडी फोडण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हरिभक्त परायण संदीप महाराज वाकचौरे, शिरसगाव लौकी यांची काल्याची कीर्तन सेवा पार पडली. श्रीकृष्ण लीला तसेच गोपिकांचं वर्णन करून हसत मुखाने ही कीर्तन सेवा पार पडली. यानंतर महाप्रसादाचंही वाटप करण्यात आलं. यावेळी गावातील महिला, पुरुष उपस्थित होते. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे प्रभू श्री राम यांचा जन्म उत्सव दही हंडी फोडून साजरा झाला.
अनेक प्रकारचे खेळ खेळले. देवाने पुन्हा सगळ्यांना एकत्र केलं. अरे तुमच्याशिवाय मला करमत नाही, तुमच्याशिवाय मला मजा नाही. पुन्हा खेळायला लागले, पुन्हा गाई ओळायला लागले. आता गोपाळांनी सांगितलं फार वेळ झाला, खांदे भार पोटी भूक काय खेळायाचे सुख. देवानं सांगितले आता सगळ्यांच्या शिदोऱ्या आणा. सगळ्यांच्या शिदोऱ्या देवाने एकत्र केल्या, त्याचा काला केला आणि सगळ्यांना तो काला, तो प्रसाद देवाने सगळ्यांना दिला, सगळ्यांनी खाल्ला. तो काला खाण्यासाठी ब्रह्मदेव, ब्रह्मलोकले, स्वर्गातले सगळे देव आले. कृष्णाने विचार केला, यांना आमच्या बरोबर जन्म घ्यायला लाज वाटत होती, काला खायला आले, यांना आता काला द्यायचा नाही. गोपाळांना सांगितलं आपले हात नदीमध्ये धुवायला जाऊ नका, का सगळे देव त्यामध्ये मासे झालेले आहेत, मग आपले हात आपल्या मागे आपल्या टिरेला पुसा, तिथं त्यांना लाज वाटेल. ब्रह्मदेवाला पुन्हा वाटलं, अरे आम्हाला काला खाऊ देत नाही, याला एवढा गर्व झाला. सगळे गोपाळ गाई उचलले, ब्रह्मदेव ब्रह्मलोकात घेऊन गेला. पण तो देवच आहे, त्याला काय करता येत नाही. पुन्हा तेच गोपाळ त्याच गाई निर्माण केल्या. ब्रह्मदेवाचा गर्व नाहीसा केला. देवाने तो काला या ठिकाणी केला, तोच काला आपल्याला या ठिकाणी श्रवण करायचा आहे. त्या काल्याचा आपण गुणगान या ठिकाणी गायलेला आहे, तोच काला आपल्याला आता प्राशन करायचा आहे. त्याआधी एकदा मोठ्या प्रेमानं भजन करा आणि मग आपण तो काला श्रवण करू. ज्ञानेश्वर.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.